तो भुंकत राहिला तर मी बोलत राहणार आहे. तो माझ्या कपड्यावर जातोय का? मी त्याच्या असं आहे, मी त्याचं अंतर्वस्त्र पण शिल्लक नाही ठेवणार. हे फक्त मी फॉर्मल फॉर्मल बोललो. मी माझं काम करतोय. तू पातळी लायकी नसताना ज्या पद्धतीनं एखाद्या महाराष्ट्राच्या ज्येष्ठ नेत्यावर आरेतुरेची भाषा करतोय, त्यामुळे तुझ्यासारख्या विकृताला वाय झेड पासिंग तुझ्या गाडीचं का ठेवा म्हटलं मी तशा लोकाला आणि झाकण झुल्याला अशा तुझ्या औकातीतच उत्तर द्यावं लागतं. हेच संतांनी सांगितलेलं आहे, व्हावे अधमासी अधम. आमच्या माहितीनुसार त्याला गाडी त्यांनी स्वतः घेतली आणि स्वतः सांगतोय की मी ओबीसीचा नेता, रोज तीन तीन जिल्हे फिरतो म्हणून मला जनतेने गाडी दिली. आता ओबीसीचा नेता स्वतःला म्हणून घेणाऱ्या तो माझा त्याला साधा प्रश्न आहे का तू ओबीसीचा नेता कधीपासून झाला? ज्यावेळेस तू उपोषण मांडलं आणि उपोषण मांडल्यानंतर तू जरांगे पाटलांच्या उपोषणाला काउंटर करणारं उपोषण मांडलं, ओबीसी मराठा हे वाद निर्माण करण्यामध्ये तुझा पण खारीचा वाटा आहेच, अशा वेळेस तुला मीडियाने उचललं आणि त्याच्यामुळे तू ओबीसी नेता म्हणून घ्यायला लागला. याच्यापूर्वी तू ओबीसी करता काय केलं सांग ना, म्हणजे नेत्याचे कोणते गुण आहेत? मी स्वतःला ओबीसीचा नेता म्हटलेला नाही, मी ओबीसी समाजात जन्माला आलो, ओबीसीचा एक घटक आहे. आणि राहिला प्रश्न यांनी माझी अवकात काढणार, त्यांनी अवकात शब्द वापरला की त्याची काय अवकात आहे, तो म्हणजे काय म्हणतात त्याला भांडे धुणे पुसायला अजित पवारांकडे आहे. माझी अवकात सांगतो की माझी ग्रामपंचायत पहिल्यांदा, म्हणजे आमच्या पक्षात ग्रामपंचायत असली तर तो नेता लायकीचा असतो. मी पहिल्यांदा निवडणूक लढली पहिल्याच वर्षी ग्रामपंचायतची, तेरा सदस्य माझ्या ग्रामपंचायतमध्ये आहेत, कुटासा ग्रामपंचायत, तालुका अकोट, जिल्हा अकोला. यामध्ये दहा सदस्य निवडून आले, दोन सदस्य दोन दोन मतांनी पडले. पाच नंबरच्या वार्डातल्या एका सदस्याला चारशेच्या वर मत आहे, चारशेच्या वर. जिल्हा परिषदेमध्ये आम्ही सीट लढवली, पंचायत समितीमध्ये लढवली नाही. जिल्हा परिषदला पहिल्यांदा राष्ट्रवादीचा प्रयोग केला, त्यामध्ये सुद्धा एकवीसशे सत्तावीस मतं घेतली. आता एकवीसशे सत्तावीस मतं जिल्हा परिषदेच्या पोटनिवडणुकीमध्ये पराभव झाला दुर्दैवानं, आणि चारशे मतं फक्त एकाच सदस्याचे, अकरा दहा सदस्याचे मी सांगितलेच नाही, याचा आकडा घेतला तर तुम्ही चार हजाराच्या वर जाणार. आता ही झाली माझी अवकात. आता तुम्हाला याची अवकात सांगतो, या झाकण झुल्याची. हा दोन हजार दोन हजार चौदा एकोणवीस अशा दोन विधानसभा आणि दोन हजार चोवीसला लोकसभा लढला. तर दोन हजार चौदाच्या विधानसभेमध्ये याला पाचशे सत्तावीस मतं मिळाली, दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये याला दोनशे सत्याऐंशी मतं मिळाली आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये याला पाच साडेपाच हजाराच्या दरम्यानची मतं मिळाली. ही तुझी अवकात. आणि जर पाच हजार आणि ते तीनशे एवढीच मत मतं तुझ्या मागं असतील आणि प्रत्येकाने एक एक रुपया जरी त्याला गाडीला दिला असं असेल तर पन्नास लाख होत नाहीत.
तुम्ही कॅल्क्युलेशन करा ना, पाचशे सत्तावीस प्लस दोनशे सत्याऐंशी प्लस पाच हजार म्हणजे सहा हजार मतं, साडेसहा हजार मतं. प्रत्येकानं दहा हजार रुपये धरा तरी त्याची किस्ता भरल्या जात नाहीत. शहाणा स्वतःच गाड्या घेतो आणि स्वतःच म्हणतो की मला लोकांनी दिला. हा ओबीसीचा नेता होऊ शकत नाही साहेब. ओबीसीचे नेते, आता हा दुसरा यांनी आरोप काय केला, बोलत चालेल ना. हा म्हणतोय की बाबा मिटकरी हा साधारणपणे पूर्वीच्या काळात आमदार होण्याच्या पूर्वी गावागावात जाऊन भाषणं देत होता आणि पैसे कमवत होता. ज्या ठिकाणी कीर्तनकार, वक्ते, प्रवक्ते स्वतः जात असतात त्या ठिकाणी लोक त्यांना त्यांचं मानधन देतात. मी शिवशाहू फुले, बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, रमाई जिजाऊ यांचा इतिहास महाराष्ट्रात सांगितला, याची मला लाज नाही वाटत. आणि जिथं जिथे गेलो तुम्हाला पेट्रोल पाण्याचे पैसे जनतेनं दिले, याच्यात काही दुमत असण्याचं कारण नाही. सर्वांना देतात ते. निवृत्ती महाराज इंदोरीकर असू देत, बानुगडे पाटील असू देत की आणखी कोणते प्रवक्ते असू देत, देतात. पण आम्ही गद्दारी तर नाही केली कोणासोबत, हरामखोरी तर नाही केली. याची हरामखोरी सांगतो ना, यांनी दोन हजार चौदाला भाई गणपतराव देशमुख यांच्या विरोधात तो उभा राहिला आणि त्यांनी ॲडव्होकेट काशीद म्हणून आहेत ठाणे हायकोर्टामध्ये, ठाणे कोर्टामध्ये, त्यांच्याकडून त्यांनी पन्नास हजार रुपये घेऊन गेला होता की मी विधानसभा लढवणार आहे, त्याला दिलं होतं. आणि याला पन्नास हजार खर्च करून पाचशे सत्तावीस मतं. अरे तुझं तुझं थोबाड तू कशाला दाखवतोय महाराष्ट्राला, कशा कोण्या अँगलनी तू ओबीसीचा नेता वाटतो रे? वच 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 बोललो, सकाळ दिवसभर तीन तीन जिल्हे फिरतो तर उपकार करतोय का? त्याच्यामुळे त्यांनी अवकातीत राहावं. पाचशे चारशे मतं विधानसभेत घेणाऱ्यांनी आपली अवकात पाहावी. अजितदादाशी तुलना करताना त्यांनी तर उभा राहणाऱ्याचं प्रत्येकाचं डिपॉझिट जप्त करण्याचा त्यांचा इतिहास आहे. लाखोच्या मतांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी नंतर त्यांनी विश्वविक्रमी मतं घेतल्याचा महाराष्ट्रातला इतिहास आहे. अशा व्यक्तीशी तुलना करताना आपली अवकात पाहावी, आपली उंची पाहावी, मग बोलावं. त्याच्यामुळे त्याला जास्त काय भाव देण्याची गरज नाही, त्याची अवकात तेवढीच आहे. आणि म्हणून त्यांनी फक्त एकाच प्रश्न, दोन प्रश्नाची उत्तर द्यावी. गाडीसाठी कोण्या कोण्या लोकांनी तुला किती किती पैसे दिले, शंभर, दोनशे, पाचशे जे काय दिले असतील, म्हणजे मताच्या हिशोबानं. आणि तू केव्हापासून ओबीसी नेता आहेस, बस झालं. मी काय नेता नाही आहे, मी कार्यकर्ता आहे. ओबीसीत मी जन्माला आलो याचा मला अभिमान आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. त्यात काय आमचं बदल नाही झालेलं.